संकटात सापडलेल्या ठाणे महापालिकेचं आर्थिक चक्र हळूहळू बदलतंय. खर्चात करण्यात आलेली काटकसर आणि केंद्राकडून मिळालेल्या 200 कोटी बिनव्याजी कर्जामुळे पालिकेवर असलेल्या कर्जाचा डोंगर 3400 कोटींवरून अवघ्या 350 कोटींवर आलाय. दरम्यान पालिका प्रशासनाच्या डोक्यावरचं कर्ज आता खांद्यावर आल्यानं पालिकेचं आर्थिक वैभव सुस्थितीत येणार आहे. कोविड काळापासून ठाणे महानगरपालिकेवर आर्थिक संकट निर्माण झालं होतं. त्यातच सत्ताधारी मिंधे गटाकडून नको तिकडे पैशांची उधळण सुरू असल्यानं ठाणे महापालिकेला आर्थिक उभारी घेता आली नाही. सध्याच्या घडीला पालिकेच्या कर्मचाऱ्यांचे पगार होतील एवढीच रक्कम पालिकेच्या तिजोरीत जमा होत आहे. केवळ मालमत्ता कराच्या माध्यमातून पालिकेच्या तिजोरीमध्ये विशिष्ट रक्कम जमा होते, तर इतर खर्च भागवण्यासाठी महापालिकेला जीएसटीवरच अवलंबून राहावं लागतंय. शहरातील अनेक महत्वाकांक्षी प्रकल्प हे एकतर केंद्राच्या स्मार्ट सिटी मिशन या योजनेतून सुरू आहेत, तर दुसरे काही महत्त्वाचे प्रकल्प हे राज्य शासनाच्या निधीतून सुरू आहेत. त्यामुळे या प्रकल्पांचा आर्थिक भार महापालिकेवर पडला नाही. केंद्र सरकारकडून पालिकेला 200 कोटींचं बिनव्याजी कर्ज यापूर्वीच मिळाले. प्रशासनानं पुन्हा केंद्राकडे हात पसरले असून आता 558 कोटीच्या बिनव्याजी कर्जाचा नव्यानं प्रस्ताव पाठवलाय. हे बिनव्याजी कर्ज फेडण्याचा कालावधी देखील मोठा असल्यानं यामुळे ठाणे महापालिकेला चांगल्या प्रकारे आर्थिक बळ मिळणार आहे. घोडबंदर मार्गावरील कासरवडवली भागात रविवारी दुपारी रस्त्यावरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीचा सामना वाहनचालक आणि प्रवाशांना सहन करावा लागला. कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाण्याहून घोडबंदरच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या प्रवाशांचे हाल झाले. अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरासाठी वाहन चालकांना अर्धा तास लागत होता. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं होतं. घोडबंदर मार्गावरील कासरवडवली येथील मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. त्याचा परिणाम येथील वाहतूक व्यवस्थेवर होऊ लागलाय. काल खड्डे आणि पाऊस यामुळे कासरवडवली ते डोंगरीपाडापर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळे ठाणे भिवंडी येथून घोडबंदर, बोरिवली, वसई विरार, मीरा भाईंदर आणि गुजरातच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या वाहन चालक आणि प्रवाशांचे हाल झाले. येथील वाहतूक संथ असल्यानं वाहन चालकांना अवघं 5 मिनिटांचं अंतर पार करण्यासाठी किमान अर्धा तास लागत होता. घोडबंदर येथील कासरवडवली आनंदनगर भागात नागरी वस्ती असल्यामुळे कामानिमित्तानं बाहेर पडलेल्या नागरिकांनाही या कोंडीचा सामना सहन करावा लागला. गेल्या काही दिवसांपासून घोडबंदर भागात मेट्रोची कामं आणि खड्डे यामुळे वाहतूक कोंडी होऊ लागली. काल देखील वाहतूक कोंडी झाल्यानं प्रवाशांकडून नाराजी व्यक्त केली जात होती. दरम्यान घोडबंदर मार्गावर पडलेल्या खड्ड्यांमुळे काँग्रेसनं खड्डे भरो आणि भीक मागो आंदोलन केलं.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
गेल्या काही दिवसांपासून शहरात वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले आहेत. ठाणे पोलिसांनी वाहतुकीसंदर्भात अडचणी असल्यास नागरिकांसाठी मदत क्रमांक जाहीर केलेत. वाहतूक शाखेच्या 18 उपविभागांसाठी 18 क्रमांक प्रसारित करण्यात आल्याची माहिती ठाणे पोलिसांनी दिली आहे. ठाणे शहरात विविध प्रकल्पांची सुरू असलेली कामं, खड्डे यामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले. घोडबंदर, मुंबई नाशिक महामार्ग, पूर्व द्रुतगती महामार्गावर दररोज वाहतूक कोंडी होत आहे. वाहतुकीसंदर्भात काही अडचणी आल्यास नागरिक एक्स या समाज माध्यमांद्वारे पोलिसांसोबत संपर्क साधत असतात. परंतु आता ठाणे पोलिसांनी ठाणे ते बदलापूर आणि भिवंडी शहराच्या 18 उपविभागांसाठी 18 मदत क्रमांक जाहीर केले. ठाणे पोलिसांकडून आयोजित केलेल्या डिजिटल वारी या उपक्रमात या मदत क्रमांकांचा शुभारंभ करण्यात आलाय. भाजपा आमदार संजय केळकर हे वारंवार कर्मचाऱ्यांच्या अडचणींचं निराकरण करत असतात. तसंच कर्मचारी सतत विविध प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार केळकर यांच्याकडे धाव घेतात. 2 जानेवारी 2025 रोजी प्रशासनासोबत झालेल्या मोठ्या बैठकीत अजेंड्यावर असलेले विविध विषय मार्गी लागताना आता दिसून येत आहेत. यामध्ये जून महिन्याच्या पगारासोबत वाहतूक भत्त्याचा फरक 5,000 कर्मचाऱ्यांना प्रत्येकी सुमारे 60,000 रुपये इतका मिळालाय. त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सर्व कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांचे आभार मानलेत आणि सदैव कर्मचाऱ्यांच्या पाठीशी राहावं तसेच त्यांचे आशीर्वाद मिळावेत अशी भावना व्यक्त केली आहे.
आमदार वारंवार कर्मचाऱ्यांचे विविध अडचणींबाबत सतत पाठपुरावा करत असतात. यामध्ये वाहतूक भत्त्याचा फरक, सातव्या वेतन आयोगाचे पहिला, दुसरा आणि तिसरा हप्त्याचा फरक, तसंच विशेषतः 2016 नंतरच्या कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाच्या फरकाचे हप्ते, 5 वर्ष रखडलेली ड वर्ग पदोन्नती तात्काळ करणं, PF DCPSच्या पावत्या देणं, प्रसारिक पदाची पदोन्नती तसंच वेतन त्रुटी, कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेत कायम करणं या आणि अशा अनेक कर्मचाऱ्यांच्या अडचणींचं निराकरण आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून होत असल्यानं कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तसंच आमदार संजय केळकर यांच्या माध्यमातून कामगारांची विविध कामं झपाट्यानं होत आहेत. महानगरपालिकेमध्ये कोणतीही अडचण आल्यास सर्वप्रथम आमदार संजय केळकर यांचीच आठवण सर्व कामगारांना येत आहे. ज्यांचे कोणी नाही त्यांचे आमदार संजय केळकर आहेत अशी भावना कष्टकरी कामगारांची होती. यावेळी कामगार प्रतिनिधी दत्ता घोगे, अजित मोरे, सुधाकर शिंदे, हरिश्चंद्र देशमुख आणि कर्मचारी प्रतिनिधींनी आमदार संजय केळकर यांचे जाहीर आभार मानले. आगामी 9 जुलै रोजी आमदार संजय केळकर यांचा वाढदिवस कार्यकर्ते, पदाधिकारी विविध लोकोपयोगी उपक्रमांच्या माध्यमातून सेवा दिवस म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत असतात. मात्र वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होर्डिंग्ज, फलक, बॅनर न लावता त्या पैशांमधून गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचं विनम्र आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे. आमदार संजय केळकर यांचा वाढदिवस शुभेच्छांचे होर्डिंग्ज आणि बॅनर न लावता ठाणे शहरात लोकहिताचे अनेक उपक्रम राबवून सेवा दिवस म्हणून साजरा होत असतो. शहरात प्रभागात झालेल्या विकास कामांची, योजनांची, उपक्रमांची माहिती फलक आणि बॅनरद्वारे दिली जाते. केळकर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत कार्यकर्ते आणि पदाधिकारी शुभेच्छांचे होर्डिंग्ज न लावता सामाजिक उपक्रम राबवत गेली अनेक वर्ष हे पथ्य पाळत आहेत. यंदाही 9 जुलै रोजी आमदार संजय केळकर यांचा वाढदिवस सेवा दिवस म्हणून सामाजिक उपक्रमांनी साजरा होणार असून त्याचं नियोजन करण्यात आले. काही कार्यकर्ते, पदाधिकारी शहरात होर्डिंग्ज, फलक लावून शुभेच्छा देत असतात. वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे होर्डिंग्ज आणि बॅनर न लावता त्या पैशांमधून शहरातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना मदत करावी, लोकहिताचे उपक्रम राबवावेत असं विनम्र आवाहन आमदार संजय केळकर यांनी केलं आहे.